नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? आनंदात ना? बालमित्रांनो, आज Archana Tai आपल्याला सांगणार आहे पारंपरिक वेगळी गोष्ट. गोष्टीचं नाव आहे धूर्त बचाव. चला तर मग ऐकूयात. एकदा काय झालं, एका कुत्र्याची आणि एका कोंबड्याची मोठी मैत्री जमली आणि ते दोघे प्रवासाला निघाले. रात्र होताच कोंबडा एका उंच झाडावर चढला आणि शेंड्याजवळ आपला बिछाना करून तेथेच झोपला. या उलट कुत्र्याने खालीच त्या झाडाच्या बुंध्यातील ढोलीमध्ये झोपण्याची व्यवस्था केली. सकाळ झाली. जवळून जाणाऱ्या ओळखीच्या कावळ्याला त्या कोंबड्याने अभिवादन करून म्हटलं, कॉकॉक कॉकॉक, शुभप्रभात कॉकॉक. त्याचा आवाज ऐकताच एक कोल्ही धावत धावत त्या झाडाजवळ येऊन पोहोचली आणि म्हणाली, मित्रा, खाली ये ना, किती सुंदर आवाज आहे तुझा, गाढ आलिंगन द्यावं असं वाटतं आहे मला, भेटूयात आपण. कोंबडा चतुर होता. जिथे होता तेथूनच तिला तो म्हणाला, मोठ्या आनंदाने आलो असतो, पण मग असं कर ना, माझा नौकर खाली तळाशीच झोपला आहे, त्याला जरा उठव आणि दरवाजा उघडायला सांग आधी, मग मी पटकन येतो. कोंबड्याचा तो तळापसला नौकर कुठे आहे हे तो कोल्ही पाहत होती. तोच कुत्र्याला कोल्हीची चाहूल लागून तो उठला आणि त्याने अकस्मात त्या कोल्हीवर उडी टाकली आणि तिचे तुकडे तुकडे करून टाकले. बालमित्रांनो, कोंबड्याला खाली बोलवून कोल्ही खरं तर कोंबड्याला खाणार होती, त्याच्या जीवावरच ते बेतणार होतं. मात्र स्वतःच्या जीवनाचा, स्वतःच्या जीवाचा रक्षण करण्याचा अधिकार भगवंताने प्रत्येकाला दिला आहे. अशा वेळेला विचार करून स्वतःचं रक्षण करणं हे कोणत्याच अर्थाने चूक नसते. स्वतःचं रक्षण तर केलं पाहिजेच ना. थोडक्यात काय, आपल्यावर शत्रूचा हल्ला होत आहे असे दिसताच धूर्त आणि शहाणी माणसं युक्ती वापरतात. एखाद्या समतोल माणसाशी त्यांची कौशल्याने गाठ घालून देऊन आपल्या नाशाचा त्यांचा डाव सहजतेने अखेर हाणूनही पाडतात. दुसरे कोणी आपल्याला धोका करत असतील तर धोका करून घ्यायचा का? दुसरे फसवत असतील तर फसवून घ्यायचं का?
नाही. देवानी माणसाला मेंदू दिला आहे, विचार करण्याची शक्ती, क्षमता दिली आहे आणि स्वतःचं रक्षण करण्याचा अधिकारही दिला आहे. त्यामुळे योग्य वेळी योग्य विचार करून योग्य तो निर्णय घेणं आणि स्वतःला सुरक्षित ठेवणं आवश्यक आहे. थोडक्यात आपण कोणाला धोका करायला जाऊ नये आणि कोणाच्या धोक्याला बळी देखील पडू नये. कोणाला फसवायला जाऊ नये आणि कोणाकडून फसवूनही घेऊ नये. बालमित्रांनो, गोष्ट आवडली का? गोष्टीचं नाव आहे धूर्त बचाव. गोष्ट सांगितली तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजीत Bhandarkar. बालमित्रांनो, आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत वेगळ्या गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदात राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.